महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या.
दिंडोरीत भाजपाची मोठी राजकीय चाल. माजी आमदार रामदास चारोस्कर आणि सुनीताताई चारोस्करांचा भव्य पक्षप्रवेश तीन नोव्हेंबरला. महाविकास आघाडीला मोठा धक्का, अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्तेही भाजपमध्ये करणार पक्षप्रवेश. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघात भाजपने मोठी राजकीय खेळी करत माजी आमदार रामदास चारोस्कर आणि माजी समाज कल्याण सभापती सुनीताताई चारोस्कर यांच्या पक्षप्रवेशाचा मेळावा आयोजित केला आहे. या पक्षप्रवेशामुळे महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला असून स्थानिक राजकारणात चांगलीच खळबळ उडाली आहे. हा पक्षप्रवेश मेळावा तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता संस्कृती लॉन्स, दिंडोरी येथे होणार आहे. या कार्यक्रमास भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, राज्याचे मंत्री गिरीश महाजन तसेच इतर प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. माजी आमदार रामदास चारोस्कर हे पूर्वी शिवसेना ठाकरे गट यामध्ये सक्रिय होते, तर सुनीताताई चारोस्कर यांनी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करून उमेदवारी केली होती. या दोन्ही नेत्यांच्या भाजप प्रवेशामुळे दिंडोरी पेठ मतदारसंघातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. चारोस्कर दाम्पत्यासोबत बाजार समितीचे काही पदाधिकारी, माजी नगर अध्यक्ष, नगरसेवक तसेच विविध गावांचे सरपंच, उपसरपंच आणि कार्यकर्ते भाजपमध्ये दाखल होणार आहेत. या यादीत राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस शिवसेना शिंदे गट येथील काही नेते व नगरसेवकांचाही समावेश आहे. या पक्ष प्रवेशानंतर मतदारसंघात भाजपला नवसंजीवनी मिळणार असल्याचा विश्वास भाजप कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. तर या घडामोडीनंतर इतर पक्षांकडून कोणती रणनीती आखली जाईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.